तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर बघा घरची कामं पटापटा आवरली आणि आता पोळ्या स्वयंपाक करायचे प्रियंका ताईंकड. त्यांनी आता डाळ शिजवली की नाही कुणास ठाऊक. मी ह्याच्यात बघा किती मोठं बुचकं आणलं, म्हणतात ह्याच्यात काय आणले. ह्याच्यात मी गव्हाचं पीठ आणले, वांगी आणल्यात आणि कपडे आहेत बाकीची लेकरांची, बारक्या राधूची, ओमाची.
<laughs>
<laughs> खण आणि कोथिंबीर.
माझ्यापाशी खण येतं ह्याच्यात कोथिंबीर.
चला माझ्या दुखापत काय ना काय तर होती, सगळं बोट चिरले.
काल आता घरापाशी आलोय, दोघंच आलो. लेकरं लय ओरडत होती, त्यांना काय आणलं नाही.
कृष्णाला
ते धिंगाणा घालतात बघा, काय चालूच आहे अजून इथं.
बघा इथं पण कोण आहे उरलं सगळं.
हो, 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 हो. आंघोळ केली का ग? केली. पारसच दिसतोय. कोथिंबीर आणि खण आहेत.
एक चहा दूध पितं, एक शंभर दूध आणि या गुळ खिसते मामी गुळ.
अयो अयो डुंग्या. हा होय. आय I, चहा पिती काय?
गुळ खिसतेत मामी.
छान.
चपात्या केल्या त्यांना खायला आधी.
केलं का?
अगं वेळाने फुटाणा म्हणलं असं सुकं पडतं.
हो का, खणा आणल्यात.
खण आणले, देवापाशी ठेवा.
पूजा त्याला कोथमीर आणली की
कोथमीर बरं झालं तर ना आणायचे होते आमच्या.
तरी आम्हाला वाटलंच काय नाही हो.
मी पुरण करणार होते कारण नारळ आणलंच नाही ना.
हा हो, ह्यात आणले तिळगुळ तीळ.
बघा ती पूजा आपापल्या नवऱ्याचं पूजावं लागतं. तर बघा आल्या आल्या पीठ मळलं, पुरण काय ती म्हणतात परतून आणि त्याला बारीक करून घेते ठेवलंय. भात पण बनवला आणि इकडं आमटी पण टाकली प्रियंका ताईंनी. आणि आता भजीच पीठ मळले, आता भजी तळायचे, तेल थोडं कमी पडले. आणि तिकडं पिहूला, कृष्णाला आणि शंभूला चपात्या ती दिल्या, 5 चपात्या दिल्या आणि बेसन पोळी दिली खायला. घरी काय बनवलं नव्हतं त्याच्यामुळं. तर चला आता भजी सोडते, कुरडती आणि पोळे राहिल्यात आता करायच्या राहिल्यात पोळ्या पोळ्या. तर पोळ्याचा स्वयंपाक सगळं करून झाला आणि पोळे बांधून घेऊन पण चालले तिकडं. आता नैवेद्य दाखवायचा आणि आता ओवसायला जायचं. तर आत्यांचा फोन आलता लवकर या म्हणून. तर सगळं झालं, पण भांडी पण घासणार होती, पण प्रियंका ताई म्हणले राहू दे नको घासू. तर आवरली पटापटा कामं. तर चला आता आपण पहिल्यांदा घरी जाऊ, पिहू कृष्णा काय करतात ते बघू. तर बघा घरी आलो, घरी येऊन पटदिसनी साडी ती घातली आणि साधीच आपली साडी घातली आणि साधाच मेकअप केलाय. जास्त काय ह्याच्यात पडली नाही मी, म्हणलं आपलं पटकीने आवरावत आणि जावत. तर आता बांगड्या ते आत्यांनी आणल्या होत्या बघा, बांगड्या पण घातल्यात. आता बस म्हणजे चुडं पाटल्या. तर मी जाते किचनमध्ये आता. आत्या आता इथं गॅसवर पगळवत्यात बघा. सुटे अशा मस्तपैकी रेडी झाल्यात. होय सुटे, बाहेर उजेडात गेल्यावर भारी दिसन.
बघ.
तुकडा पडतो होता.
भाजला आत्या.
लय भाजलं,
लय भाजलं, लय भाजलं, लय भाजलं.
बसवायच्या ई करते तिथं.
भाजलं का नाही? भाजलं का नाही?
लय भाजतंय, लय भाजतंय,
वाकडे तिकडे हात करू नको.
लय भाजतंय.
माझं ही एक वाकड झालं हे बघा.
नाही असू द्या.
ते दुसरा हात दे.
आता हे कट केलंय, आता ह्याला अजून पगळायचं तोंड.
तुमच्यातला एवढा तुकडा काढलाय, एवढे एवढे. तिला काय आवडलं कोणास ठाऊक, गुलाबी गुलाबीच करते.
आता पाटल्या घालायच्या.
उजव्याच हाताला का भाजते कोणास ठाऊक. तर प्रियंका ताई राधा आली बघा. तर बघा आता आवरून झाले आमचा, आता आम्ही निघालोय. आत्यांनी घेतले सगळं पिशवीत ताट येते आणि प्रियंका ताईंना पण बसवले चुडू पाटल्या. तर चला 100 सांगितलं का? तर आता आम्ही चौक वलडून आलो इकडं बघा. आणि पिवळ्यालाच माझ्या काकालाच बसवणार, पळायचंच म्हणते. आत्यांना म्हणले पिशवी द्या माझ्याकडे, मी पिशवी घेते, तुम्ही द्या पुरीला. बघा त्यांच्याकडे दिली, पळते. मला येते की घरी. बारकी बी आणलेत बघा पिहूला, राधाला. आता ही स्वीटीला द्यायचे ताट त्यांचं. तर आता बघा इथं विठ्ठल रुक्माईचं आणि महादेवाची पिंड आहे. तर आत्यांनी बघा पिहूला पण दिले. हे पिहू, पिवळ्या तुला पण दिले आजीनी. आणि पिहूनी तिच्या तिच्या हाताने कपडे ती घातली बघा. आणि राधाने साडी घातली, राधाला पण दिले ताट.
हा, देवाच्या अंगावर असं असं टाकायचं.
आणि स्वीटीला पण दिले मिक्स करून. होय स्वीटी, आमच्या स्वीटी बघा कसल्या भारी मस्त दिसतात.
ए, तुझं ताट कुठे आहे? घे की इकडे मी तुझं ताट.
आणि मम्मीनी नाकातलं केली, नथ केली मम्मीने, है का नाही? बघा नथ पण कसली भारी दिसते ती, नक्की सांगा कमेंट करून.
अरे आजी आजी करा तर काय झालेला?
तर आता आम्ही जातो देवळामध्ये वावसायला.
हा ते
सीतारामाचा
शिकला की
मला येतं की आहो मामी.
ते व्हिडिओ काढ आहे का ना आणि टाका आमच्या इथं.
मग मग तुम्ही उद्या बघायला पाहिजे ऑफिस मध्ये बसल्यावर व्हिडिओ कुठे.
तू ओवसायचं नाही कुणाला, तू फक्त द्यायचं.
हा पुढच्या वेळेस वावसायचं तुम्ही.
रामाचा वसा सीताचा वसा जन्म इथलं कोणी नेऊ नाही माझी बात पिशवी.
कुंकू पडतं पिवळं.
लावताना आज्यात लावायचं असतं ग.
नाही बघा की.
पोते भरली सगळी. घरी नाही आता.
दार उघडं ठेवलंय मी, दारच लावून लावून.
चला मी जाते बाहेर आधी पहिले.
होय.
हा, आता त्यांची मम्मी कशीच असतात.
तेच की.
इकडं औषध चालेल बघा. तिकडं शंभू आणि सागर पण आलेत. फोन करूस तर स्वीटी एका जागेवर बसल्यात. काय नाही, भारी काम दिले.
देवाला ओवाळून पाया पडून आता इथं ओवाळतात सगळ्या ताईंनी ओवाळतात, ओवाळते.
मग माझी बाय ब्लॉगचे फुटेज काढून घे दादा, भारी घे. चला मी आता स्वीटीला हळदी कुंकू लावते. माझं बाबू कसं आहे, जाती पण ती मोठं दादावरच होत.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तो बघा गोड मला असंच मला धरत आहे तो मला.
बोटाने लावतो ना. घ्या, गोड गोड बोला.
माझंच मलाच द्या. जरा तिळगुळ घ्या, तिळगुळ घ्या, गोड मला असंच मला आयुष्यभर.
माझं पण येतच आहे की ताट. कुठं नाही जायचे, इथंच राध.
कसं
सीताचा अवतार रामाचा अवतार जन्म
म्हणा हो मामी एकदा. हा म्हणा.
सीताचा अवतार रामाचा अवतार जन्म जन्मी अवतार तिळगुळ घ्या गोड गोड बोला, असंच नाव आहे.
आता तिकडे इथं.
पोरांनी बी दिले.
तिळगुळ सांडू नका आणि आमच्या संग भांडू नका.
असंच असतं, मी ऐकलंय, पाठ झालं म्हणून म्हणते.
ए पूजे इकडे सीता इकडे.
आता रे बाबा
कृष्णा गपकी.
बस की बाबा.
मोठ्या आवाजात म्हणाला का मला ऐकू येत नाही.
हो आईला
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, तिळगुळ सांडू नका, आमच्या संग भांडू नका.
असं पण असतं की राहतं मग ध्यानात जात.
अहो, घरी गेल्या पडायचं.
हा
ध्यानात आता असतं इथं पडायचं
काय आता नाही होय, इथं इथं काढले काय? हा
तिळगुळ सांडू नका आणि आमच्या संग
असतं.
आहे का ना?
भांडू नका.
हा आत्याचा हाताच्या पाया पडा.
धरा आता. माझ्या पण लक्षात राहायचं.
हा चला पुढचं सीट.
तिच्या पडायचं सारखा.
पडा कोणा कोणाला पडायचं पाटके पाय सुजायला लागेल.
चला ए चला.
पाय सुजायला लागले.
फुगोरी पड पाय माझे, चल. लका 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 लका.
जमान पाया पडत होता का आपटत होता डोकं काय कळणार नाही लागत तुझं. एक लागा इतर चिरपण आहे लागा.
अगं पिवड्या पिवड्या काय करते तू?
आणि बजरंग बली इकडे बघा वर अंगाची मस्त.
चला आपण आता घरी जाऊ.
मस्त मस्त सगळं लाल
हे पिशवी घेते मला.
ए येतानी पोरगी लय अडवण करत होती.
तिला चौकापत्र सुद्धा पुरगी घेतली नाही तिने. मला म्हणजे आता ही पुरगी धरा पहिली आधी आणि पिशवी मी घेते.
पळत होती गाडीला आडवी, तुरच तुरच पळते.
गाड्यांना गाड्या इकडून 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 कुठे बी गाड्या.
तिला थोडी तर काकाला घेतली का सगळ्या वाटण पळत होती.
ते का पाय जोरात जोरात तसलं कॅमेरा पुढे चांगलं रडायचं असतं.
कुठल्या देवाला?
अरे उतरायचंय खाली उलटा जायचा. आता इतक्या वेळ शंभूच्या गाडी होती पिहून मी, आता सागर आणि आत्या, प्रियंका ताई, राधा आणि ओम चालत येतात. तर आता आम्ही चालले वौसून घरी. होय हा. तर वौसून इथे आले बघा आत्ताच आम्ही घरी. आणि पिहू काही मोबाईल देत नव्हती, मग तिथनं देवापासून येस तर मॉलपर्यंत शंभूनी गाडी घेतली. तर घेतला असता व्हिडिओ, पण पिहू मोबाईलच द्याय ना मला. तर चला आता जेवण ती करतो, ह्यांना एकदा व्हिडिओ कॉल लावते आणि दाखवते. तर बघा कसलं भारी ती वौसून इथे आले. आणि आता मग अशी पोळे ती बनवल्या होत्या. आणि सागर आता आत्यांना, प्रियंका ताईंना आणि सगळ्यांना कसं कसं घेऊन येतात काय माहित नाही. आता इकडं तुळशीला पण ओसायचं असतं बघा, दोनच आहेत की तुळशी.